हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे आणि रोगराईमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय अधिकारी मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले सततच्या मुसळधार पावसामुळे सोयाबीन पिकावर येलो मोझ्यात हुमळी अडी चारकोल रॉड यासारख्या रोगांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला आहे परिणामी हिरवीगार शेती पीक पूर्णतः पिवळी पडून नष्ट झाली आहे मागील दोन महिन्यापासून हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये सतत अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीनचे पीक पूर्णतः नष्ट झालेले आहे त्या कारण त्यावर आ, कपाशी आपल्या बुरशीजन्य रोग येलो मोजाक अशा विविध रोगांनी ग्रस्त होऊन त्याच्या शेंगा सुद्धा ले नाही आणि आता संपूर्ण पीक ते नष्ट झाले तसेच कपाशी पिकावर सुद्धा रोगाने प्रादुर्भाव केला अतिवृष्टीमुळे दलदलीत झाल्यामुळे संपूर्ण पीक तेसुद्धा नष्ट झालेलं आहे तसंच तूत आणि शासनाने केंद्र सरकार शासनाने कापसावर अकरा टक्के कापसा आ, आयात शुल्क रद्द केल्यामुळे ते शून्य टक्क्यावर आणलं त्याच्यामुळे विदेशातून मोठ्या प्रमाणात कापसाची आयात होणार आहे त्यामुळे भारतातल्या शेतकऱ्याचा कापूस पाच हजार सहा रुपये सहा हजार रुपये या दराने जाणार आहे आणि ते पीक पीकसुद्धा सततच्या पावसामुळे नष्ट झालेली आहे म्हणून शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपये हेक्टरी बदल जाहीर करावी अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्री प पवार या पक्षाकडून आम्ही आज ए जी ओ कार्यालयात मागणी केली हे निवेदन शासनाकडे पाठवा अशी त्यांना आम्ही विनंती केली